एकमेकांच्या सुखदुःखात दिलेली साथ व एकमेकांवर असलेला विश्वास अशा सहजीवनाच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या आई बाबा तुम्हा दोघांना मनपूर्वक शुभेच्छा. आई बाबा, तुम्ही आमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहात. तुमचे प्रेम आणि तुमच्या त्यागवृत्तीने आमच्या जीवनात प्रकाश आणि ऊर्जा निर्माण केलेली आहे. स्वतःच्या आयुष्याची झीज करून तुम्ही आमच्या आयुष्याला नवचैतन्य प्राप्त करून दिलेले आहे. तुम्ही आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ आहात. आई बाबा, तुम्ही आमच्यासाठी केलेले प्रयत्न, वेळोवेळी घेतलेल्या जबाबदाऱ्या, आमच्या आजारपणात तुम्ही दिलेल्या मायेचा आधार हे सगळं आमच्या मनात कायमचं कोरलं गेलेलं आहे. आम्ही दोघी बहिणी व एक भाऊ असा आपला आनंदी परिवार. आज जरी मागे वळून बघितलं तरी सर्व बालपणातील आठवणी अगदी चित्रासारख्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या आहेत. आई बाबा, आता मला जाणवते की कोणतीही बिकट परिस्थिती आली तरी तुम्ही दोघांनी कधीही धीर सोडला नाही. आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी स्वतःला आणि परिस्थितीला जाणून घेतले. कुठल्याही कर्तव्याला मागे फिरला नाही. नकारात्मक विचार टाकून सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा, कारण सुख हे आपल्या विचारांवर अवलंबून असते हे आम्ही तुमच्याकडून आकलन केले आहे. आपले मन नेहमी स्वच्छ व निर्मळ ठेवायचे हा विचार डोक्यात ठेवूनच आम्ही लहानांचे मोठे झालो. आपल्या स्वभावात, वागण्या बोलण्यात नम्रता पाहिजे हे तुम्ही आम्हाला शिकवले. तुमच्या संस्कारामुळे आणि सासरकडील सर्व मंडळीच्या स्वभावामुळे आता आम्ही सुखी आणि आनंदी आयुष्य जगत आहोत. बाबा म्हणजे एक मजबूत आधार, ज्यावर आपण आपल्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर अवलंबून असतो. बाबा, तुम्ही मला चांगलं शिक्षण दिलं, माझ्या आवडीच्या जोडीदाराशी लग्न लावून दिलं. बाबा, तुम्हाला जेव्हा जेव्हा जमले तेव्हा तुम्ही माझ्या मनाप्रमाणेच लाड केले, कधीही मला नाराज केले नाही. परिस्थितीमध्ये चढ उतार आले पण तुम्ही कधीही डगमगले नाही. खंबीरपणे त्यातून मार्ग काढत राहिले. त्यामुळे आता मला तुमची खूप कौतुक वाटते. स्वबळावर पूर्ण संसार उभा केला. मनाने माणूस चांगला असला की सगळं काही सुरळीत होत जातं, तसं बाबा तुमच्या बाबतीत झालं. लोकांशी बोलणं, स्वतःहून त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांची विचारपूस करणे हा तुमचा स्वभाव. आपल्या ताटात कमी पडले तरी हरकत नाही, पण घरी आलेल्या कुठल्याही गृहस्थांना तुम्ही कधीही तसेच पाठवले नाही. तुमच्या या स्वभावामुळेच तुम्ही खूप माणसे जोडली. अर्थात त्याला आईची देखील तेवढीच साथ होती. तुम्ही कधी बाजारात गेलात तर रिकाम्या हाताने कधीच घरी परत यायचे नाही. नेहमी आमच्यासाठी खाऊ आणायचेच. बाबा, तुम्हाला छान छान कपडे घालायला, रेडिओची गाणी ऐकायला, देवासाठी सुगंधी अगरबत्त्या आणायला खूप आवडायच्या ना? हो, कारण वातावरण कसं नेहमी प्रसन्न राहायला पाहिजे.
पक्षी आणि प्राण्यांवर तर तुमचं अतिप्रेम. आपल्याकडील जो कुत्रा होता त्याच्यामुळे तुम्हाला लिओचे बाबा अशी एक नवीन ओळख मिळाली. तसे बाबा तुम्ही स्वतःचे मनाचेच राजे, पण बाहेरून जरी कडक वाटले तरी मनाने खूप प्रेमळ, अगदी फणसासारखे. आम्हाला लहानपणी कधी कधी रागवायची वेळ आली तरी तुम्ही आईलाच रागवायचा, पण त्यामुळे आम्हाला तुमचा खूप धाक होता. पण मी जेव्हा जेव्हा काही हट्ट केला तेव्हा तेव्हा तुम्ही पुरवला, हे माझं चांगलं लक्षात आहे बाबा. तुमचं पुढील आयुष्य तुमच्या मनासारखे आणि सुखी असावं असं मला नेहमी वाटतं. खूप खूप शुभेच्छा. आई, तू दिसायला जशी सुंदर तशी सुगरण देखील आहे. परिवाराला कसं बांधून ठेवायचं याची तुला नेक आहे. तुझ्या हाताची तिखट गोड पदार्थाची चव अजूनही तेवढीच हवी हवीशी वाटते. आम्ही लहान असताना आठवतं ना, तू सकाळी लवकर उठून घरातील सर्व कामं करायची, संध्याकाळी देखील टापटीप. आमचे कपडे देखील नेहमी स्वच्छ, कॉटनच्या कपड्यांना तू नेहमी स्टार्च करून प्रेस करायची. स्वयंपाकघरातील डबे म्हणा की घरातील पंखे नेहमी स्वच्छ. एवढी स्फूर्ती आणि ऊर्जा कुठून यायची ग तुझ्यात? खरंच तू तुझा सगळा वेळ आपल्या कुटुंबाला दिला, स्वतःच्या मनाचा काहीच विचार केला नाही, स्वतःच्या आवडीनिवडीची कधी पर्वाच केली नाही. खरं तर तू स्वतःला कधी प्राधान्यच दिलं नाही. पण आई, तू न बोलता आम्हाला सगळ्या गोष्टी अगदी हळूवार शिकवल्या. चांगला वाईट ह्यामधील फरक तू आम्हाला समजवला. नेहमी खरे बोलावे, स्वतःशी प्रामाणिक राहावे असे तू धडे आम्हाला नेहमीच देत आली. आई, तू खूप काटकसरीने संसार केला. खरंच तुझ्या मनावर तुझा खूप कंट्रोल होता. कुठलीही परिस्थिती आली तर तू कर्तव्याला कधीच मागे सरली नाही. कसं काय जमायचं ग आई तुला हे सगळं? सासर माहेरची नाती तर अगदी आवडीने जपली. मला आठवतंय ना, प्रत्येक सुट्टी आपण आत्या, मामी, मावशी यांच्यासोबत अगदी आनंदाने घालवली. सहलीला जाणे, गणपती बघायला जाणे अगदी आपण आवडीने करायचो. म्हणतात ना, सहवासाने प्रेम वाढतं, ते अगदी बरोबरच आहे. आमच्या आईच्या मैत्रिणी म्हणजे तिच्या नंदा भावजया, जे की काही अगदी नाजूक नातं. सहजासहजी ते काही जुळत नसतं, पण मनं जुळली की आवडीनिवडी जुळतात आणि त्या जुळल्या का एकामेकांबद्दल विश्वास निर्माण होतो आणि ह्याच नात्याला मग मैत्रीचं रूप येतं. खरं तर मैत्री ही आपापल्या निवडलेल्या व्यक्तींसोबत होत असते. पण आई, तू खरोखरच खूप ग्रेट आहे. तुझ्यामधली ही मैत्रीची व्याख्या खूप वेगळी आहे. तुझ्याकडे बघूनच ही नातीगोती कशी हळूवार जपायची असते हे आम्ही शिकत गेलो. नातवंडाचे संगोपन करण्यात तुम्ही तुमचा आनंद शोधला.
मुलांनी जर नोकरी केली तर त्यांचे आयुष्य बहरेल, फुलेल, त्यांच्या सर्व इच्छा मनाप्रमाणे पूर्ण होतील अशी तुमची विचारसरणी. मुलाला, सुनेला योग्य ठिकाणी तुम्ही पाठिंबा दिला. भाऊ देखील आमचा हुशार आहे. कसं वागायचं, योग्य ठिकाणी कशा जबाबदाऱ्या स्वीकारायच्या याची त्याला जाण आहे. आई बाबा, तुम्हाला सुनबाई देखील खूप गुणाची मिळाली आणि त्यामुळेच आज देखील तेवढ्याच हक्काने आणि आनंदाने आम्ही माहेरपणाला येत असतो. खरोखरच खूप छान वाटतं. तुमची सगळी नातवंड देखील खूप हुशार आणि देखणी झालेली आहेत. नशिबाने आता तुम्हाला खूप सुखी आणि समाधानी आयुष्य मिळालेलं आहे. आता तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, निरोगी आयुष्य जगा. तुमच्या दोघांच्या स्वभावामुळे आणि तुमच्या संस्कारामुळे आमच्या जीवनात देखील खूप चांगली दिशा आणि आनंद मिळालेला आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर जीवन किती सुरळीत जाऊ शकतं हे आम्ही आता अनुभवतोय. आई बाबा, तुम्हाला पुन्हा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. तुमची लाडकी मुलगी आरती.